देशाची आर्थिक राजधानी मुंबईत हाय अलर्ट. दिल्लीतील स्फोटनंतर मुंबईत सुरक्षेचा कडा तैनात आला आहे. रेल्वे स्थानकापासून ते पंचतारांकित हॉटेलपर्यंत कसून तपासणी सुरू आहे. कुलाबा, ताज हॉटेल, नरीमन हाऊस, सिद्धिविनायक मंदिर परिसरात बॉम्ब शोधक आणि नाशक पथके तैनात आहेत. मुंबई पोलिसांनी नागरिकांना जागरूक राहण्याचे आवाहन केलं आहे. कोणत्याही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्या. मध्य आणि पश्चिम रेल्वे स्थानकावर तसेच मेट्रो मार्गिकेवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. सीएसएमटी, चर्चगेट, दादर, अंधेरी, बोरिवली या ठिकाणी जीआरपी आणि आरपीएफचा कडक पहारा कायम आहे. मुंबईने अनेक संकट पाहिली आहे, पण प्रत्येक वेळी उभी राहिली. आजही तीच शपथ, भय नाही, फक्त जागरूकता. सावध राहा, सुरक्षित राहा आणि जबाबदार मुंबईकर बना, कारण मुंबई आपलीच आहे. अशाच बातमीसाठी पाहत रहा South Mumbai News.